नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल किचन वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते.
नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल किचन वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते तुम्ही सर्व स्वस्थ आणि मस्त असणार आहात. तर आज आपण आपल्या किचनमध्ये स्ट्रीट स्टाईल तवा सँडविचची रेसिपी पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, मी पूर्ण तयारी केलेली आहे सँडविच करण्यासाठी. पूर्ण सलाड वगैरे कट करून घेतलेले आहे. या ठिकाणी काकडी आहे, ती धुवून त्याची साल वगैरे काढून पातळ असे त्याचे काप करून घेतलेले आहेत. सिमला मिरची देखील उभी चिरून घेतलेली आहे. या ठिकाणी टोमॅटो जे आहे ते सुद्धा त्याच्या चकल्या करून घेतलेल्या आहेत गोल गोल अशा. आणि या ठिकाणी कांदा आहे, तो देखील असा गोल गोल असा कट करून घेतलेला आहे. या ठिकाणी 2 बटाटे उकडून त्याची साल काढून त्याला सुद्धा कट करून घेतलेले आहे अशा गोलाकारामध्ये. चला तर मग अधिक वेळ न करता आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर सँडविच जे आहे ते टेस्टी कशामुळे लागतं, तर त्यामध्ये असलेल्या चटणीमुळं. तर आता आपण सर्वप्रथम सँडविच तयार करण्याआधी त्याची चटणी जी आहे ती तयार करून घेऊयात. आपण सर्वप्रथम सँडविचसाठी लागणारी चटणी जी आहे ती तयार करून घेऊयात. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूयात. या ठिकाणी आल्याचे तुकडे आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 इंच आले आहे ते व्यवस्थित धुवून स्वच्छ करून त्याचे साल काढून तुकडे करून घेतलेले आहे. यानंतर तिखटाच्या प्रमाणानुसार तुमच्या मिरच्या घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी 3 ते 4 मिरच्या यामध्ये घालून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. या ठिकाणी पुदिन्याची पानं आहेत, ती पण या ठिकाणी घालून घेणार आहे. पुदिन्याची पानं पाववाटी घेतलेली आहेत. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पुदिन्याची पानं घेतलेली आहेत पाववाटी. आणि या ठिकाणी आता आपण कोथिंबीर सुद्धा या ठिकाणी घेतलेली आहे, कोथिंबीर सुद्धा यामध्ये घालून घेणार आहोत. मध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालून घेणार आहोत. 2 चमचे साखर घालून घेऊयात. आता हे जे सर्व घेतलेलं साहित्य आहे ते मिक्सरला आपण फिरवून घेऊयात. चटणी फिरवून झालेली आहे, तर त्यामध्ये आता आपण पुन्हा 2 ते 3 आईस क्यूबचे तुकडे टाकून घेणार आहोत. जी चटणी आहे ती आईस क्यूब टाकून आता फिरवून घेतलेली आहे. आता आपण ही या बाउलमध्ये काढून घेऊयात. या ठिकाणी आपली चटणी पाहू शकता तुम्ही, छान अशी हिरवीगार अशी आपली चटणी आता या ठिकाणी तयार आहे. आजचा आपला जो तवा सँडविच आहे तो तयार करण्यासाठी आपण एक सिक्रेट मसाला तयार करणार आहोत. तर त्यासाठी आता आपण एक वाटी घेतलेली आहे इथे, तर त्यामध्ये 1 चमचा जिरा पावडर आपण घालून घेणार आहोत.
एक चमचा चाट मसाला आपण यामध्ये घालून घेणार आहोत. चमचा या ठिकाणी आपण आता मीठ घालून घेऊयात. तर हाच जो सिक्रेट मसाला आहे तो आपण या ठिकाणी तयार केलेला आहे की ज्यामुळं आपण जो बाहेर स्ट्रीटवरती सँडविच खातो तशी टेस्ट येते आणि आपण जर त्यांना विचारलं तर ते आपल्याला सांगत नाही, पण हाच तो असा सिक्रेट इन्ग्रेडियंट्स मसाला आहे. आता आपला या इथे सिक्रेट मसाला तयार झालेला आहे आणि पुदिन्याची चटणी देखील तयार आहे. तर आपल्या सर्व व्हेजिटेबल्स तयार आहेत, चटणी तयार आहे. तर चला तर अधिक वेळ न करता आपण आता सँडविच तयार करायला सुरुवात करूयात. आता या ठिकाणी आपण ब्रेड घेतलेले आहेत सँडविच तयार करण्यासाठी. आता सर्वप्रथम आपण ब्रेडवरती आपण बटर लावून घेऊयात. छान असा बटरचा लेअर या ठिकाणी आता आपण तयार करून घेऊयात. बटर लावून घेणार आहोत आपण. बटर लावून झाल्यानंतर त्यावरती आपण दुसरा लेअर जो आहे तो चटणीचा देऊन घेणार आहोत. तर बटर जे आहे त्यामध्ये फॅट असतात आणि त्यामुळं चटणीचा लेअर जो आहे तो व्यवस्थित मेंटेन राहतो, जास्त आतमध्ये पोहोचला जात नाही. आता या ठिकाणी आता आपण आधी बटर लावून घेतलं, त्यानंतर आता छान अशी चटणी लावून घेतलेली आहे. या ठिकाणी आता आपण बटाट्याचे जे काप आहेत ते ठेवून घेऊयात. छान असे प्रेस करून ठेवले तरी चालू शकतात. त्यानंतर आता यावरती आपण थोडा कांदा जो आहे तो अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे. तुम्हाला उभा हवा असेल तर उभा देखील तुम्ही चिरून घेतला तरी चालू शकता. कांद्याचे काप यावरती आता ठेवून घेतलेले आहेत आणि आपण जो हा सिक्रेट इन्ग्रेडियंट्स मसाला तयार केलेला आहे, जिरा पावडर, चाट मसाला आणि मीठ वगैरे घालून, तो यावरती थोडा टाकून घेऊयात आता अशा पद्धतीने. आणि पहिला लेअर आपला तयार आहे. पुन्हा आता आपण दुसरा लेअर तयार करणार आहोत, त्याला पण सेम प्रोसेस होणार आहे. आधी आपण आता बटर लावून घेऊयात दुसऱ्या लेअरला सुद्धा. त्यानंतर पुन्हा तशाच पद्धतीनं आपण चटणीचा लेअर तयार करून घेणार आहोत. इथे पण चटणी लावून घेऊयात आता. जसं पहिल्या लेअरला आपण तयारी केली होती तीच तयारी इथे पण केलेली आहे. यावरती आता आपण टोमॅटोचे काप घालून घेणार आहोत. सिमला मिरची घालून घेऊयात.
आपण जो सिक्रेट इन्ग्रेडियंट्स मसाला तयार केलेला आहे तो थोडा टाकून घेऊयात यावरती. आता आपण यावरती काकडी ठेवून घेऊयात. सिमला मिरचीचे काप ठेवून घेतलेले आहेत. या ठिकाणी आता आपण काकडी ठेवून घेऊयात. यावरती सिक्रेट मसाला थोडा टाकून घेऊयात आणि हा जो लेअर आहे तो या लेअरवरती पहिला ठेवून घेऊयात. आता या ठिकाणी आपण काकडी घालून घेतलेली आहे. आता यावरती आपण चीज घेणार आहोत, ते किसून घेणार आहोत यावरती. सर्व बाजून आपण समान यावरती किंवा किसून टाकलं तरी चालू शकतं किंवा यावरती ठेवून आपण किसलं तरी चालू शकतं. अशा पद्धतीनं आता या ठिकाणी आपण चीज टाकून घेतलेलं आहे यावरती. आता सर्वात वरचं लेअर तयार करायचं राहिलेलं आहे. यावरती पण आपण बटर लावून घेऊयात आधी ब्रेडला. त्यानंतर पुन्हा इथे पण आपण चटणीचा लेअर देऊन घेणार आहोत. आणि हा जो लेअर आहे तो अशा पद्धतीने यावरती असा ठेवून घेऊयात, छान असं प्रेस करून घेऊयात. आणि आता आपण तवा घेणार आहोत आणि त्यामध्ये हे सँडविच भाजून घेणार आहोत. आता आपण या ठिकाणी एक तवा ठेवून घेतलेला आहे. तर तव्यावरती आता आपण बटर टाकून घेणार आहोत. आपण तवा सँडविच तयार करत आहोत, त्यामुळे तव्यावरती आज आपण सँडविच भाजून घेणार आहोत. आता आपण या ठिकाणी बटर टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण जे सँडविच तयार केलेलं आहे ते यावरती आता असं ठेवून घेऊयात. दोन्ही बाजून आपण याला बटर टाकून छान असं भाजून घेणार आहोत. तुमच्याकडे जर बटर नसेल तर तुम्ही तेल किंवा तूप देखील वापरू शकता. काही वापरलं तरी चालू शकता. बटर उपलब्ध नसेल तर तेल किंवा तूप टाकून भाजलं तरी सुद्धा छान फ्लेवर येतो. बाजून आता पसलेलं आहे, दुसऱ्या बाजून आपण आता याला छान असं शेकून घेऊयात. पुन्हा या ठिकाणी थोडं बटर घालून घेऊयात. दोन्ही बाजूने याला आपण छान असं शेकून घेणार आहोत. छान असं सँडविच भाजलं गेलेलं आहे. आता आपण याला काढून घेऊयात.
आता यावरती आपण थोडं चीज खिसून घेणार आहोत, घालून घेणार आहोत. अगदी स्ट्रीट स्टाईल जसं आपण म्हणतो बाहेर खातो तशा पद्धतीनं तिथे चीज वगैरे घातलेलं असतं, तर तसंच आपण याचा लुक तयार करून घेणार आहोत. यावरती चीज घालून घेऊयात, आता छान असं किसून घेऊयात. पाहू शकता किती छान असा सुंदर लुक आलेला आहे आपल्या सँडविचचा आणि छान भाजलं गेलेलं आहे सँडविच दोन्ही बाजूने. आता यावरती आपण चीज पण घालून घेतलेलं आहे. आता याला आपण कट करून पाहूयात. तुम्ही पाहू शकता तयार आहे आपलं या ठिकाणी चीज सँडविच किंवा व्हेजिटेबल सँडविच. तुम्ही पाहू शकता अगदी छान असं क्रंची झालेलं आहे, छान आवाज येत आहे. पाहू शकता तुम्ही अगदी कुरकुरीत असं तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी आता आपण याला कट करून घेऊयात दोन भागामध्ये. आवाज येत असेल तुम्ही पाहू शकता अगदी छान असं कुरकुरीत असं तयार झालेलं आहे, छान भाजलं गेलेलं आहे आपलं सँडविच. तर याला आपण आता डिवाइड करून घेऊयात, दोन भागामध्ये कट करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अगदी छान असं किती छान कलर आलेला आहे, सुंदर असं या ठिकाणी तयार झालेलं आहे आपलं सँडविच. पाहू शकता तुम्ही अगदी आतपर्यंत चटणीला किती सुंदर कलर आलेला आहे, व्हेजिटेबल्स देखील अगदी सुंदर दिसत आहेत आणि छान असं या ठिकाणी आपला तवा सँडविच या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर आपण याला प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपलं छान असं चीज सँडविच या ठिकाणी तयार आहे. अगदी स्ट्रीट स्टाईल जसं आपण बाहेर खातो तशा प्रकारचा अगदी छान असा या ठिकाणी लुक आलेला आहे. आणि अगदी तुम्ही सुद्धा मुलांच्या डब्यासाठी किंवा अगदी घरात कमीत कमी वेळामध्ये जर काही संध्याकाळच्या वेळेला खायची इच्छा असेल तर अगदी कमीत कमी वेळामध्ये अशा प्रकारचं सँडविच घरी करून नक्की पाहू शकता. तर आजची माझी सँडविचची रेसिपी जी आहे ती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुन्हा एका सुंदर अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. या ठिकाणी मी घेते तुमचा निरोप. सर्वांना बाय बाय. आणि रेसिपी पाहिल्याबाबत सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.